एकनाथ शिंदे गुजरातचा विजय गुजरा असो म्हणलेला बरोबर आहे एकनाथ शिंदेचा मालक गुजराती मालक महाराष्ट्रात आला होता त्याच्यामुळं मालकाला खुश करण्यासाठी ती गुजरात जिंदाबाद म्हणणार गुजरात की जय असो म्हणणार मुळात एकनाथ शिंदेचा पक्षाचा मालक पक्षाचा अध्यक्ष अमित शहा त्याच्यामुळे पक्षाच्या अध्यक्ष अध्यक्षाच्या पुढं अशा कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या पाहिजे अध्यक्षाला खुश करण्यासाठी त्यामुळे एकनाथ शिंद्याचं खरंच खूप वाईट दिवस आले तर खातोय महाराष्ट्राचं आणि गुणगान जातोय गुजरातच पण त्या निवडणुकीमध्ये भविष्यामध्ये एकनाथ शिंदेलाही महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही त्यांना त्यांची अवका त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही मला आपल्या माध्यमातून मा एकनाथ शिंदेना एक सांगायचं आहे तुम्हाला जर थोडी जरी काय शिल्लक राहिली असेल तुम्हाला तर तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये आदरणीय हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो तुमच्या कुठल्याही डिजिटलवर दिसतात कामा नाही कारण तुम्ही त्या लायकीचे राहिलेला नाही तुम्ही माझं तर आता या माध्यमातून त्यांना सांगणार तुम्हाला एवढा जर गुजरातचा पुळका आला असेल तर तुमचं रेशन कार्ड गुजरातचं काढा तुमचा रहिवाशी दाखला गुजरातचा काढा आणि तुमचं मतदान कार्ड तुमचं आधार कार्ड गुजरातचं काढा गुजराती कार्यक्रमामध्ये का ना चुकीचं नाही असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुळात ही टोळीच गुजरात वाल्यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे ही गुजरात वाल्यांची टोळी आहे आणि टोळीचा प्रमुख आल्यामुळं हे कार्यकर्ते गुजरातचे ही पदाधिकारी जी आहेत ती नासतीच त्यांनाही नाचकाम केलं पाहिजे त्यांनी एकामेकाला उचलून धरण्याचं काम करतात एकामेकाला सावरण्याचं काम करतात मेळावा होतो विजय मेळावा करणारा हा त्या होती म्हणजे असं म्हटलं की मराठीचा विजय झाला पण आता जय गुजरातचे नारे लागत आहे मग पुन्हा एकदा वेळ येणार आहे की पक्षाच्या मुळामध्ये मुळामध्ये ह्यांनी जरी हिंदी सक्त कायदा रद्द केला असेल पण यांच्या डोक्यात किडा ही गुजराती वळवळतोय आणि ती किडा खेचून काढण्यासाठी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे राजसाहेब ठाकरे मैदानावर उतरले आणि त्यांच्या सोबत संपूर्ण महाराष्ट्र शिवसैनिक मनसे सैनिक रस्त्यावर उतरून यांचाही घातलेलं षडयंत्र तोडून आणि मोडून काढल्याशिवाय राहणार आहे <coughs> <coughs> या या शिंदे आणि मिंदे आणि भाजपचं पितळ झाकण्यासाठी हे कुठल्याही हे अशा पद्धतीने करतील तसं मी तर काय बघितलेलं नाही साहेब कसं आहे माहिती का हे अत्यंत दुर्दैवी घटना बोललेले आहेत साहेब जे बोललेले आहेत आज कारण साहेबांकडं एकनाथ शिंदे कडून हे अपेक्षा नव्हती की जय गुजरात त्यांनी म्हणसाल ते पण पुणे मध्ये तर मुळात ते अमित चे कार्यकर्ते आहेत यांना महाराष्ट्रामध्ये त्यांनी राहून काय उपयोग नाहीये कारण त्यांनी विकासाचा काय बोलत नाही काय मुख्यमंत्री असताना देखील काय म्हणलेले नाहीत तर मुळात ते गुजरातीच आहेत आणि आमचे उपनेते साहेब सांगितलेले आहेत की तुम्ही रेशन कार्ड पण गुजरातच हे करून घ्या आधार कार्ड पण गुजरातच करून घ्या ते स्पष्ट झालेलं आहे आता उद्या तुम्ही शिवसेने शिवसैनिक म्हणून निघालेला आहेत मुंबईकडे विजयी मेळाव्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र व्यासपीठावर दिसणार दोन दिग्गज नेते महाराष्ट्रातील मराठी अस्मितेसाठी एकाच व्यासपीठावर असणार तर काय सांगा खर तर आम्हाला खूप त्यावेळेस चर्चा होत होते की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येणार त्यावेळेस पासूनच आम्हाला एक हे एक हे होते खुशी होती की बाबा साहेब एकत्र होणार एकत्र होणार एकत्र जर दोन्ही भाऊ एकत्र झाले नंतर बीजेपी आणि ते एकनाथ शिंदेचा जे गट आहे आता आम्ही तर त्याला मानत नाही एकनाथ शिंदेचा जे गट आहे ते आणि अजित पवारांचा गट आहे त्यांच्या छाताड्यावर बसण्यासाठी हे दोन भाऊ खापी आहे तर आम्हाला खूप अत्यंत खुशी होत आहे आणि उद्या जर आम्ही जाऊन जा, स्टेजवर बघणार आहेत दोन्ही साहेबांना